दोन हजार नऊ मध्ये लाईफ पार्टनर सिनेमाच्या वेळी म्हणे बॉलिवूडचा hero no. one म्हणजेच govinda त्याच्या दिवंगत आईसोबत तासन तास गप्पा मारत बसायचा आणि ते बघून पूर्ण टीम घाबरून जायची. त्यात नुकतंच त्याच्या डिवोर्सबद्दल त्याची पत्नी सुनीताला एका कार्यक्रमामध्ये प्रश्न विचारला होता, तेव्हा तीही चिडली होती. त्यामुळे govinda नक्कीच कुठल्या तरी मानसिक आजारातून जातोय की काय असं सगळ्यांनाच वाटू लागलं. याचं कारण म्हणजे दोन हजार चार मध्ये गोविंदाने राजकारणात प्रवेश केला तेव्हापासून बॉलिवूडकडे त्याने पाठच फिरवली. त्याच्याकडे कामं येण्याचं प्रमाण सुद्धा कमी झालं, पण लोक मात्र याचा दोष बॉलिवूडला देत होते असं गोविंदाच्या काही जवळच्या लोकांचं म्हणणं आहे. त्यात आता पुन्हा एकदा भर घातली आहे ती म्हणजे सतत वादग्रस्त विधान करण्यासाठी फेमस असलेल्या KRK अर्थात कमाल आर खानने. KRK एका व्हिडिओमधून गोविंदाविषयी काही धक्कादायक स्टेटमेंट केले. तो असं म्हणतो की govinda सध्या मेंटली स्टेबल नाहीये. इतकंच नाही तर गोविंदाच्या करिअरला उतरती कळा लागली, त्याचं कारण तो स्वतः आहे. जे लोक म्हणतायत की बॉलिवूडनं गोविंदाचं करिअर उद्ध्वस्त केलं ते चुकीचं आहे. त्याने स्वतःच त्याचं करिअर बर्बाद केलंय. इंडस्ट्रीतल्या बाकीच्या लोकांना याचा दोष द्यायची काही एक गरज नाही, अशा भाषेत KRK व्हिडिओ पब्लिश केलाय. त्यामुळे govinda आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आधीच गेल्या दीड वर्षांपासून घटस्फोटाच्या कारणामुळे तो चर्चेत होताच. रजत शर्माच्या अदालतमध्ये अवतारसारखी मोठी फिल्म मी सोडली असं गोविंदाने सांगितलं होतं, तेव्हाही govinda बराच ट्रोल झालेला. लोकांचा त्यावर विश्वासच बसत नव्हता. लोक गोविंदाच्या स्टारडमला हलक्यात घेऊ लागलेत की काय असं वाटायला लागलं, ज्यासाठी गोविंदाला प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगावं लागलं की हो, मला खरंच अवतार ऑफर झाला होता. तेव्हापासून म्हणजे गेल्या चार ते पाच वर्षांपासून govinda मेंटली इल असल्याचं सगळीकडे बोललं जात आहे. मीडियामधून उलट-सुलट चर्चा होताना दिसतात. पण खरंच असं आहे का? गोविंदाच्या विचित्र वागण्यामुळेच त्याच्या करिअरचा ग्राफ खाली आलाय का? यावरच बोलूयात. KRK सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवला. govinda मेंटली स्टेबल नाहीये असं तो म्हणाला. गोविंदाचं वागणं कसं आहे यावरही तो बोलला. त्याचं म्हणणं आहे की बडे मियाँ छोटे मियाँच्या सेटवरती गोविंदाच्या वागण्याने लोक अक्षरशः घाबरून जायचे असं त्याचं म्हणणं होतं. जेव्हा govinda दोन हजार आठ मध्ये मनी है तो हनी है या सिनेमाचं शूटिंग करत होता, त्या पिक्चरच्या सेटवरती सुद्धा govinda विचित्रच पद्धतीने वागायचा. KRK असा किस्सा सांगितला की मनी है तो हनी है हा त्याचा पिक्चर सुपरहिट होण्यासाठी सीनमध्ये आपण कोंबडी दाखवूयात, मी पूर्ण दिवस कोंबडीसोबतच शूट करणार आहे, माझ्या गुरूंनी मला असं सांगितलंय असं govinda म्हणाला होता. तो सेटवर येताना नेहमी हातात ग्रहांच्या अंगठ्या, ग्रहांचे ब्रेसलेट, गळ्यात माळा असं सगळं घालून यायचं. त्यामुळे सेटवरचे लोक घाबरून जायचे. दोन हजार एकोणीस मध्ये रंगीला राजा हा सिनेमा आला होता, त्यावेळी गोविंदाचं वागणं तर फार निगेटिव्ह होतं. फिल्मचे डिस्ट्रीब्युटर्स त्याच्यावर फार नाराज होते. रंगीला राजा पडला आणि डायरेक्टरला याचं बरंच नुकसान सहन करावं लागलं. फक्त सेटवरच नाही तर त्याच्या जवळच्या मित्रांसोबत सुद्धा तो असंच वागतो, त्यामुळे त्याला आज कोणी विचारत नाही असं म्हटलं जात आहे. इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आज कोणी त्याचं मित्र नाहीये. गोविंदाबद्दल एवढं सगळं बोललं जात आहे, पण यावर govinda मात्र मौन बाळगून आहे. त्याची पत्नी सुनीता आहुजा सुद्धा यावर काहीही बोललेली नाहीये. रंगीला राजानंतर गोविंदाचा कोणताच सिनेमा आला नाही. रंगीला राजा सुद्धा फ्लॉप गेला. दोन हजार सातला त्याची सुपरहिट फिल्म आली होती ती पार्टनर.
salman khan याच्यासोबतची. पण त्यानंतर मात्र गोविंदाने लगातार तेरा चित्रपट फ्लॉप दिलेत. Naughty at forty, Friday, आ गया हीरो, चल चला चल असे अनेक फ्लॉप पिक्चर त्याने दिले. त्याच्या फ्लॉप फिल्म्सला फिल्म इंडस्ट्रीमधला डिझास्टर असं म्हटलं जाऊ लागलं. दोन हजार सालापर्यंत त्याचं करिअर एकदम जोमात होतं, पण त्यानंतर मात्र ते खाली खाली येऊ लागलं. डेव्हिड धवन सोबत तर त्याने एकूण सतरा सुपरहिट फिल्म्स केल्यात. हा त्याचा एक रेकॉर्डच म्हणावा लागेल. नव्वदचं दशक आपल्या तालावर नाचवणारा हा hero no. one disturb झालाय या बातम्यांनी मात्र त्याचे फॅन काळजीत आहे. यात काय खरं आणि काय खोटं हे धुसरच आहे, पण त्याचं एकेकाळचं स्टारडम मात्र खालावलंय हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.